लोकशाही बळकट करण्यासाठी मतदारांनी सजग राहून मतदान करावे, असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा सहजिल्हाधिकारी अंजली शर्मा यांनी केले. शहादा येथील तहसील कार्यालयाचा सभागृह येथे राष्ट्रीय मतदार दिवस कार्यक्रम संपन्न झाला. यासाठी 25 रोजी देशभरात राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच भारत निवडणूक आयोगामार्फत आजच्या दिवशी विविध उपक्रम राबवले जात असून मतदार नोंदणी आणि इतर सुविधा मतदारांना उपलब्ध होण्यासाठी व्होटर हेल्पलाईन सुविधा ॲप, गरुडा ॲपची सुविधा आयोगाने उपलब्ध करून दिली आहे. गोकुळ पाटील यांनी आभार मानले. यावेळी विद्यार्थ्यांसह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त विविध उपक्रमात भागील कोतवाल, तलाठी, नोडल अधिकारी आणि विद्यार्थिनींचा मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल गटविकास राघवेंद्र घोरपडे, मुख्याधिकारी दिनेश सिनारे, योगेश सावळे, शिवाजी मोरे, भाग्यश्री कुवर, अनिल पारवे यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. नवमतदारांना EPIC अर्थात इलेक्ट्रॉनिक ओळखपत्राचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सह जिल्हाधिकारी शर्मा यांनी राष्ट्रीय मतदार दिवसानिमित्त सामूहिक प्रतिज्ञापत्राचे वाचन केले.
02 शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघासाठी आज दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी राष्ट्रीय मतदार दिन तहसील कार्यालय शहादा या ठिकाणी पार पाडण्यात आला. सदरच्या कार्यक्रमात निवडणूकबाबत ज्या ज्या अधिकारी व कर्मचारी यांनी उत्कृष्ट काम केले, असे सर्व अधिकारी कर्मचारी यांचे प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. त्याचप्रमाणे राष्ट्रीय मतदार दिनाची शपथ देखील त्या ठिकाणी घेण्यात आली. सदरच्या कार्यक्रमाला माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा मॅडम, उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी साहेब, तहसीलदार शहादा, नायब तहसीलदार निवडणूक गवते व सर्व निवडणूक काम करणारे अधिकारी कर्मचारी, तसेच गटविकास अधिकारी शहादा, नगरपालिका मुख्य अधिकारी शहादा, गट शिक्षण अधिकारी शहादा हे उपस्थित होते. दिव्यांग सेलचे माननीय शिवाजी मोरे देखील या कार्यक्रमात उपस्थित होते. शालेय ठिकाणी जे नवमतदारांची नोंदणी करणारे कॅम्पस अँबॅसिडर, पर्यवेक्षक, BLO हे सर्व उपस्थित होते. यांना आगामी निवडणूक कालावधीत उत्कृष्ट काम करण्याबाबत सर्व मतदार नोंदणी अधिकारी, सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांनी त्या ठिकाणी आवाहन केले व निवडणुकीदरम्यान सजग राहून चांगले चांगलं उत्कृष्ट कार्य पार पाडावे असे आवाहन करण्यात आले.
सलाउद्दीन लोहार, फास्ट 24 News, Shahada.